नमस्कार, आज पाच जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा loksatta डाउनलोड करता येत नाही आहे, त्यानिमित्ताने आपण डायरेक्टली वेबसाईटवरून पाहण्याचा प्रयत्न करूयात. पहा, डाउनलोडचं ऑप्शन आता I think आठच्या नंतर हे अनेबल होईल. ओके, मग त्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती याची पी डी एफ तुम्हाला मी प्रोव्हाइड करून देईन. डन. पहिली बातमी पहा, संतोष देशमुख हत्या प्रकरणी दोघांना पुण्यातून अटक. त्यानंतर बांदीपोरामध्ये तीन जवान शहीद, लष्कराच्या वाहनाला अपघात, दोन जवान जखमी. त्यानंतर पुढची बातमी, अणुशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचे निधन. आता ही बातमी राज्यसेवा, सरळसेवा आणि कंबाईनची स्टडी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. यावरून डायरेक्टली प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग यांना मिळालेले पुरस्कार थोडीशी माहिती असणं आपल्याला खूप गरजेचे आहेत. ओके, तर पहा, यांना कोणते कोणते पुरस्कार मिळाले होते, तर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बंगळुरूमधील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सची प्रतिष्ठित माजी विद्यार्थी पुरस्कार त्यांना मिळालेला होता. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशनचा सी व्ही रमन जन्मशताब्दी पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा लोकमान्य टिळक पुरस्कार, एकोणीसशे नव्याण्णवचा वीर सावरकर पुरस्कार, एकोणीसशे नव्याण्णवचा दादाभाई नौरोजी मिलेनियम पुरस्कार, दोन हजार दोनमध्ये भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमीचे मेघनाथ सहा पुरस्कार, दोन हजार तीनमध्ये श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय प्रतिष्ठित पुरस्कार, दोन हजार सहामध्ये इंडियन न्यूक्लिअर सोसायटीचे होमी भाभा जीवनगौरव पुरस्कार, दोन हजार सहावाला हा पुरस्कार अगदीच मोस्ट I am P आहे, प्लीज लक्षात ठेवा. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये इंडियन नॅशनल अकॅडमी ऑफ इंजिनिअरिंगचा अभियांत्रिकीमधील जीवनगौरव योगदान पुरस्कार, त्यानंतर दोन हजार तेरामध्ये भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमीकडून सी व्ही रमन पुरस्कार आणि ऊर्जा उपयोगिता परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार, दोन हजार चौदाचा हा शेवटचा पुरस्कार पण लक्षात ठेवा. बाकी जेवढे न्यूक्लिअर संदर्भातचे जे पुरस्कार आहेत ना तेवढे सर्व पुरस्कार मिळालेले आहेत, हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे परीक्षेला जर विचारलं ना की होमी भाभा पुरस्कार, सी व्ही रमन पुरस्कार मिळालेला आहे का त्यांना, तर बिलकुल यस, मिळालेला आहे अणुशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांना. आता हे का महत्त्वाचे आहे तर पहा, पोखरण वन आणि पोखरण टू या ज्या दोन्ही चाचण्या होत्या ना त्यामध्ये हे शास्त्रज्ञ म्हणून काम केले होते, त्यामुळे अतिशय हे इम्पॉर्टंट बातमी आहे. I hope point लक्षात आलेला असेल. त्याच्यानंतर पुढे चला, अन्य दुसरी न्यूज गरजेची नाही आहे. पहा, त्यानंतर जातीच्या नावावर विष पसरवण्याचा प्रयत्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विरोधकांवर टीका. ही पण न्यूज अतिशय महत्त्वाची आहे. पहा, यामध्ये महत्त्वाचं काय आहे इथं बेसिकली, तर एकच मिनिट द्या. ग्रामीण भारताची उद्योजकता आणि सांस्कृतिक वारसा जपण्याच्या उद्देशाने ग्रामीण भारत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामीण भारत महोत्सव कधी साजरा करण्यात आला किंवा त्याची डेडलाईन काय आहे, परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर चार ते नऊ जानेवारी दरम्यान या महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. किंवा विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीससाठी एका लवचिक ग्रामीण भारताची निर्मिती व्हावी यासाठी विकसित भारत का सॉरी ग्रामीण भारत महोत्सव साजरा करण्यात आला. कधी? चार ते नऊ जानेवारी दरम्यान. हा पॉईंट प्लीज लक्षात ठेवा, डायरेक्टली प्रश्न विचारले जाऊ शकतात. एस एस सीला पण असे प्रश्न येतात पहा, स्टाफ सिलेक्शन कमिशनला. ओके, त्यामुळे हा पॉईंट लक्षात ठेवायचा होता. पुढे चला, पत्रकार हत्या प्रकरणात तिघे जेरबंद. आता पहा, ही न्यूज खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर अगदी मला पण माहिती नव्हती. ओके, व आपण या न्यूजला आपण त्या पद्धतीने घेतलेलं नव्हतं, पण काल रवीश कुमार यांचा व्हिडिओ आपण पाहिला. ओके, मग त्या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की एका पत्रकाराची हत्या देखील झाल्यानंतर एक म्हणजे फ्रंट पेजवर आपण ही न्यूज देऊ शकत नाही, याच्यापेक्षा आपल्या देशात दुर्दैव काय असेल. ओके, किंवा इंडियन एक्सप्रेस, आता मी पण पहा इंडियन एक्सप्रेसला करेक्ट जर्नलिझमसाठीच ओळखतो, पण त्यांनी पण पत्रकाराची हत्या झाल्यानंतर तशा पद्धतीने न्यूज दिलेली नव्हती. ओके, मग आता अगदीच पहा आजच्या वृत्तपत्रामध्ये तुम्ही कोणतंही वृत्तपत्र पहा, लोकमतला पण चांगली न्यूज आलेली आहे, म्हणजे फ्रंट पेजला आलेली आहे. त्यानंतर इंडियन एक्सप्रेसवरती पण आलेली आहे, Loksatta ला पण फ्रंट पेजवरती त्यांनी छापण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, कदाचित हे काल होणं अपेक्षित होतं, मग आता तिथे एस आय टी बसवण्यात आले आहे, छत्तीसगडमधील हे प्रकरण आहे. ओके, आता मी यामध्ये जास्त डीपमध्ये जाणार नाही, पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे किंवा आपल्यामधील जे जर्नलिझम आहे, ओके, प्रेस, ते कशा पद्धतीने जिवंत आहे का, कारण आपल्या लोकशाहीचं ते पिलर आहे. ओके, सॉरी, आपली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एक ते महत्त्वाचं पिलर आहे, त्यामुळे ही न्यूज गरजेची होती. पण परीक्षेमध्ये आपल्याला याचा उपयोग फारसा होणार नाही, कारण तुम्ही असं डायरेक्टली लिहू शकत नाही किंवा टीका आपण स्वतःहून गव्हर्नमेंटवरती करू शकत नाही. त्यानिमित्ताने हे थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर जगातील सर्वात वयोवृद्ध एकशे सोळा वर्षीय महिलेचे निधन झालेलं आहे. जपानच्या त्या महिला होत्या. ओके, एकशे सोळा वर्ष त्या वृद्ध महिला होत्या, त्यांचं निधन झालं. डन. त्याच्यानंतर पुढे चला, एच फाईव्ह एन वनमुळे तीन वाघांचा मृत्यू, राज्यातील सर्व प्राणी संग्रहालयांना सतर्कतेचा इशारा. एच फाईव्ह एन वन कशा संदर्भात आहे, तर वाघांसंदर्भात किंवा प्राण्यांसंदर्भात आहे. हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढे चला पहा, आता अगदीच आजचं रविवार असल्या कारणाने पण काही बातम्या गरजेच्या आपल्याला दिसत नाही आहेत. ओके, त्यानंतर हां, लाडक्या शेतकरी बहिणी अपात्र ठरणार, सरकारपुढे मोठे आव्हान. लाडकी बहीण योजनेत अन्य सरकारी योजनांचा लाभ घेतल्यास पंधराशे रुपये न मिळण्याची तरतूद आहे. आता पहा, दोन दिवस झालं, म्हणजे परवा दिवशीचं लेक्चर, कालच्या लेक्चरमध्ये पण आपण त्याबद्दल सविस्तर चर्चा केलेली आहे की लाडकी बहीण जी योजना आहे त्यामध्ये त्यांनी व्हॉग पॉलिसी तयार करण्याचं काम केलेलं आहे, ज्यामुळे पहा त्याचा इम्पॅक्ट खूप महिलांवरती पडू शकतो. ओके, मग आता अगदीच पहा सरकारपुढे मोठे आव्हान आहे, तर त्यांनी अगदी स्पष्टीकरण देणं खूप गरजेचं आहे. ओके, जर तुम्हाला माहिती नाही आहे हे काय आहे तर तुम्ही कालचं लेक्चर सॉरी हां कालचं लेक्चर आणि परवा दिवशीचं लेक्चर तुम्ही पाहून घेऊ शकता, त्यामध्ये मी सविस्तररित्या स्पष्टीकरण दिलेलं आहे व पहा तुम्हाला टाइम स्टॅम्प पण दिलेला आहे, तुम्ही टाइम स्टॅम्पनुसार नक्की हे पाहून घेऊ शकता. ओके, त्याबद्दल जास्त डीपली जाण्याची आता सध्याला इथं आवश्यकता मला वाटत नाही, कारण आपण ते पहिलंच पाहिलेलं आहे. ओके, फक्त तुम्ही रेग्युलर राहा म्हणजे सर्व बातम्या तुम्हाला नक्की समजून येतील. डन. त्याच्यानंतर पहा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हिंदू राष्ट्र. आता हा लेख तुम्ही स्वतःहून वाचून घेतला तरी चालेल, पण मी रेकमेंड करत नाहीये. त्यानंतर अपघाती अर्थमंत्र्याची पोलादी कारकीर्द, सत्तावीस डिसेंबरचा तुम्ही लेख वाचून घ्या, किंवा सॉरी सत्तावीस डिसेंबर रोजीचा व्हिडिओ डायरेक्टली आपण डेडिकेटेड केलेला आहे पंतप्रधान मनमोहन सिंग यांना. तर प्लीज तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला बाकी कोणत्याही गोष्टींची आवश्यकता मला वाटत नाही आहे. तर हा आर्टिकल मी स्वतःहून आता वाचत नाही आहे, शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता, मी पी डी एफ तुम्हाला प्रोव्हाइड करेन. पण तुम्ही सत्तावीस डिसेंबर रोजीचं विश्लेषण पहा आपलं, त्यामध्ये सर्व बातम्या क्लिअर होतील. डन. त्याच्यानंतर पहा बीडचे बाहुबली हा आर्टिकल आलेला आहे, स्किप करू शकता. त्यानंतर घरात धर्म आणि रस्त्यावर धम्म, तुम्ही जर ना हा आर्टिकल वाचलात ना तर तुम्हाला हा आर्टिकल वाचणं मस्त आहे. ओके, त्याला लगेच काउंटर करणारा हा आर्टिकल आहे. या आर्टिकलमध्ये तीन संकल्पना बेसिकली मांडण्यात आलेल्या आहेत पहा. तर धर्म म्हणजे काय, त्यानंतर संप्रदाय आणि धम्म, ओके, या तीन संकल्पनाचा इथं अभ्यास करण्यात आलेला आहे. व प्रबोधनकार ठाकरे, ओके, यांचे जे आता वंशज आहेत ते कशा पद्धतीने त्यांच्या विचारांवरती ठाम राहू शकले नाहीत याबद्दल पण थोडंसं टीकास्त्र करण्यात आलेलं आहे. ओके, तर आता पहा मी हा लेख इथं पब्लिक प्लॅटफॉर्मवरती अशा पद्धतीने वाचून दाखवत नाही आहे किंवा ते विचार स्पष्ट करू शकत नाही आहे. ओके, पण तुम्ही स्वतःहून हा लेख वाचा, म्हणजे तुम्हाला याबद्दल अगदी प्रबोधनकार ठाकरे म्हटल्यानंतर तुम्हाला संपूर्ण लेख समजून आला असेल असं मी कन्सिडर करतोय, त्यामुळे मी याला स्किप करतोय. बाकी प्लीज तुम्ही स्वतःहून हा लेख नक्की वाचून घ्या. म्हणजे पहा आज कसं पण संडे आहे, तुम्हाला वेळ नक्कीच मिळेल. फक्त एक आर्टिकल वाचण्यासाठी सांगतोय मी, तुम्ही नक्की वाचून घेऊ शकता. हे आर्टिकल मस्त आहे. बाकी आर एस एसवाला आर्टिकल तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता, पण मी रेकमेंड करत नाही आहे. बाकी हा आर्टिकलमध्ये शेवटी जाता जाता त्यांनी लिहिलेला आहे पहा की आपल्या देशातील बहुतांश जे व्यक्ती आहेत किंवा जे शिक्षित तरुण मंडळी आहे ते कुठं शिफ्ट होत आहेत पहा, यू एस एला वगैरे शिफ्ट झालेले आहेत, बरोबर. मग तुम्ही त्यांना वापस बोलवू शकता का? पहा नाही येत, ते नाही येत. का येत नाहीत? तर त्यांना लिबरल तशा पद्धतीने थॉट प्रोसेस त्यांची झालेली आहे व जे भारत देशामध्ये मिळत नाही ते त्यांना अगदीच अमेरिकेमध्ये वगैरे नक्की मिळायला लागतं. ओके, आता माझे पण मित्रमंडळी अमेरिकेमध्ये स्थायिक झालेले आहेत. ओके, मग आता त्यांना आपण तशा पद्धतीने कॉन्टॅक्ट वगैरे होतील, पण ते वापस भारतामध्ये येण्याचं जर म्हटलं ना तर ते येऊ शकत नाहीत. ओके, किंवा त्यांना जी ओढ खेचून आणणारी आहे ना ती होऊ शकत नाही ते. का? तर त्यांना लिबरल थॉट्स त्यांचे होतात व इथे आपल्याकडे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे. या संदर्भात पहा आपण मागे एक आकडेवारी पण पाहिली होती की जेवढे अमेरिकेमध्ये स्थायिक झालेले आहेत ना त्यापैकी बहात्तर टक्के नागरिक कुठून भारतातून आलेले आहेत, म्हणजे खूप जास्त संख्येने भारतीय नागरिक अमेरिकेमध्ये स्थायिक झालेले आहेत. ओके, आता अगदीच ते पहा पॅरेंट्सला भेटण्यासाठी नक्की येतात, ओके, मित्रांना भेटण्यासाठी नक्की येतात, पण स्थायिक परत एकदा भारतीय होण्यासाठी ते नक्की येत नाहीत. ओके, त्याची नेमकी कारणं या लेखमध्ये आहेत, तुम्ही नक्की वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढे चला, प्रेक्षकांसाठी संगीताची पर्वणी मी स्किप करतोय, बाकी आर्टिकल्स काही गरजेचे नाहीत पहा. ओके, त्यानंतर इथे पहा आपल्यासाठी गरजेची दिसते का न्यूज, तर बिलकुल नाही. देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार वगैरे दिलेला आहे, स्किप करू शकता तुम्ही डायरेक्टली. त्यानंतर कसोटी म्हणजे क्रिकेटच्या बातम्या आहेत. ओके, त्यानंतर लोकरंग. तर अशा पद्धतीने आजचा loksatta इथं संपतं. ओके, मी पी डी एफ प्रोव्हाइड करेन तुम्हाला, मग त्यामधून पण तुम्ही ते नक्की वाचून घेऊ शकता. त्यानंतर इंडियन एक्सप्रेसमध्ये आल्यानंतर पहा फ्रंट पेजवरती दिल्ली विधानसभा इलेक्शन संदर्भात एक ॲडव्हर्टाईज आलेली होती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची, मी स्किप करतोय ती न्यूज. त्याच्यानंतर पहा तुम्हाला माहिती असेल कॅगने एक अहवाल दिलेला आहे व त्यानुसार आपल्याला पहा काय समजतं तर दोन हजार बावीस दरम्यान केजरीवाल यांनी त्यांच्या घराचं रिनोव्हेशन केलं. ओके, म्हणजे जे सी एमचं आवास असतं म्हणजे ऑफिशियल आवास, ओके, त्याचं नाव आहे पहा शीशमहल. ओके, तर त्याचं जे रिनोव्हेशनचं काम झालं ना त्यावरती खर्च पहा तेहतीस करोड रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. थोडेसे शब्द अपुरे पडणार आहेत कारण टीकास्त्र तरी करायचं कसं किंवा म्हणजे एक पॉलिटिकल व्यक्तीची लाईफ कशी असते ते तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. टी व्हीसाठी पहा त्यांनी खर्च केलेला आहे वीस लाख एवढा. त्यानंतर अगदी आता यामध्ये जास्त डीपली जाणार नाही परंतु तुम्ही वाचून घेऊ शकता. सोफ्यासाठी पहा सहा लाख रुपयाचा खर्च झालेला आहे. त्यानंतर कार्पेटसाठी सोळा लाख रुपयाचा नक्कीच खर्च झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की सर ठीक आहे ना, म्हणजे एखादा सी एम असेल तर त्या एवढं पण नसेल का त्यांना, पण पहा जर तुमची जर जनता जर गरीब असेल व तुम्ही अशा पद्धतीने जर राजाशाही जर थाट असेल तिथे तर मग अगदी याच्या पुढचं तुम्ही नक्कीच समजून गेला असाल. त्यामुळे मी आता यामध्ये डीप डाईव्ह नाही करत. ओके, बाकी त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण. Punjab goes to Chauhan again, start dialogue with farmers. Okay, ठीक आहे, म्हणजे जे प्रोटेस्ट चालू आहे सध्याला ते जर बंद झालं किंवा म्हणजे अगदीच शेतकऱ्यांच्या जर डिमांड फुलफिल जर झाल्या एम एस पीबद्दलच्या तर ते बेटरच आहे. कारण याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पण आपण रिकमेंडेशन दिलेले आहेत की शेतकऱ्यांच्या सॉरी शेतकऱ्यांसाठी एम एस पी तुम्ही लागू करणं, कायदेशीर पद्धतीने एम एस पी लागू करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. इथे एक आणखीन एक न्यूज दिसत आहे पहा, three arrested over murder of journalist. मी म्हटलं ना फ्रंट पेजवरती आज ती न्यूज आली आहे व इंडियन एक्सप्रेसमध्ये पण फ्रंट पेजवरती त्यांनी छापलेली आहे. आणि आता कालच्या जर तुम्ही पेजवरती जर पाहिलं तर I think आठव्या पेजवरती इंडियन एक्सप्रेसने ती बातमी छापली होती, पण आता त्यांना त्यांनी फ्रंट पेजवरती परत एकदा छापण्याचा प्रयत्न केला. मग कदाचित हे बेटर आहे. पहा, प्रेस किंवा जे जर्नलिझम आहे ना त्याला अशाच पद्धतीने स्वतंत्र ठेवणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच लोकशाही आपली आपल्या देशामध्ये तेवत राहू शकेल. ओके, त्याच्यानंतर पहा पुढे अगदी एकही बातमी खरं पाहिलं तर हां एक बातमी आहे कामाची, ती पहा. Panel for local data storage envisaged to prevent sectoral disruption I T minister. तुम्हाला माहिती आहे कालच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलेलं होतं तर डाटा लोकलायझेशनचा पॉईंट आपण पाहिलेला होता. डाटा लोकलायझेशन म्हणजे काय हे आपण त्याचे इम्पॅक्ट देखील पाहिलेले होते की कशा पद्धतीने डाटा लोकलायझेशन करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी पहा एक कमिटी बसवण्यात आलेली आहे. अश्विनी वैष्णव यांनी त्याबद्दल सांगितलेलं आहे की एक कमिटी बसवलेत त्यांनी व त्या कमिटीचा आता रिकमेंडेशन काय देणार आहे, त्यांनी प्रत्येक मिनिस्ट्रीला जाऊन बोलणार आहेत. आता अगदीच एक मिनिस्ट्री असेल पहा, कोळसा मिनिस्ट्री आहे आपल्याकडे, त्यानंतर आंतरदेशीय जे वाहतूक आहे ओके, किंवा आता ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री एक आहे, त्यानंतर आंतरदेशीय जे जलवाहतूक आहे ना त्याबद्दलची एक मिनिस्ट्री आहे. ओके, अशा जर मिनिस्ट्री पाहिला तुम्ही तर प्रत्येक मिनिस्ट्रीला जाऊन ती कमिटी काय करेल, व्हिजिट करेल व मिनिस्ट्रीकडून डाटा मागवेल की तुम्हाला खरंच वाटतंय का की आपला डाटा लोकलाइज व्हावा, या मिनिस्ट्रीचा डाटा लोकलाइज व्हावा, किंवा बाहेरच्या देशातून जर कंपनी आलेली असेल तर ते आपला डाटा इथंच ठेवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला रिकमेंडेशन द्या, असं ते प्रत्येक मिनिस्ट्रीसोबत चर्चा करणार आहेत. व ते संपूर्ण चर्चा झाल्यानंतर पहा डाटा प्रोटेक्शन रूल्स दोन हजार पंचवीस येतील. मग त्याचं पुन्हा काय होतील, हे रूल्स बनल्यानंतर बिलमध्ये कन्वर्ट होईल, मग बिल झाल्यानंतर ते कुठे जाईल, पार्लमेंटमध्ये जाईल. म्हणजे ही जी प्रोसिजर आहे ना ती खूप लांबलचक आहे, पण तरी देखील पहा आगामी काळामध्ये याबद्दल एक एक्सप्लेन सिरीजमध्ये आर्टिकल नक्की येईल, त्यावेळेस आपण याला नक्की चर्चेला घेऊयात. आता फक्त तुम्हाला लक्षात असू द्या की डाटा लोकलायझेशन म्हणजे काय. तर डाटा लोकलायझेशन म्हणजे काय हे ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही, कालचा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे चला. आता पहा मनमोहन सिंग यांच्याबद्दल हा आर्टिकल आलेला आहे, जो की आपण Loksattaमध्ये आत्ताच पाहिला व मी म्हटलेलं आहे ना सत्तावीस तारखेचं तुम्ही वृत्तपत्र विश्लेषण पाहून घ्या, तुम्हाला सर्व पॉईंट्स समजून जातील. ओके, त्याच्यानंतर पुढे चला. पहा आता हे जे काही आल्या आलेले आहेत ना आर्टिकल, ते खरंच तुमच्या कामाचे नाहीत किंवा माझ्या पण, ते सामान्य व्यक्तीसाठी कामाचे आहेत, पण यू पी एस सीसाठी ते बिलकुल नाही आहेत. ओके, त्यामुळे मी स्किप करतोय. त्यानंतर क्रिकेटच्या बातम्या आहेत. ओके, त्यानंतर स्क्रीन मॅगझिन आहे बॉलिवूड संदर्भात. तर अशा पद्धतीने आजचं इंडियन एक्सप्रेस पण इथं संपत आहे. पहा एकही बातमी मी तशा पद्धतीने कामाची सांगितलेली नाही आहे. ओके, तर आपण इथे थांबूयात. जर तुम्हाला अगदीच तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह करायची असेल तर तुम्ही इंडियन एक्सप्रेसमधील कोणतंही आर्टिकल काढून नक्की वाचू शकता व त्याची समरी तशा पद्धतीने लिहू शकता. पण मला नाही वाटत की तुम्ही याबद्दल वेळ द्यावा, कारण अगदीच एकशे चाळीस दिवस राहिले तुमच्या यू पी एस सी प्रिलिमसाठी. ओके, थांबूयात इथे. धन्यवाद.